W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
अं, लीलाबाई मोकळे आहे. मी सोनोरा राहा राहणेवारी. जय भीम. अं, मला अं, जोगेंद्र कवाडे, रामदास आठवले, शरद पवार यांचा अं, थोडं थोडं नाव आठवते मला. अं, ते नामां अं, मराठवाड्याला अं, विद्यापीठ भे हे नामांतर मिळालं, त्याच्याबद्दल मी धन्यवाद मागतो. अं, नामांतरांच्या संदर्भात मी असा अनुभव आठवते का बा अं, बाबासाहेबाला नामांतर मिळालं, हे मला लय आनंद माझ्या मनात वाटते. हो, हे एवढं बोलून मी माझे भाषण
कशासाठी आले इथं?
हे ऐकायला पाहिले.
काय ऐकायला पाहिले आले?
हे कार्यक्रम.
अच्छा, काय म्हणजे कशाचा कार्यक्रम आहे?
हो, बाबासाहेबांचा नामांतराचा हे ते कवाल्या गाणी हे ते ऐकायला आलो बा.
अच्छा, कोण्या गावून आले?
उमरपूर.
हा?
उमरपूर, चिंचोली.
हा हो का?
हो.
अच्छा अच्छा अच्छा, उमरपूरहून आले.
हो.
आता एकटेच आले का?
हो.
अच्छा.
एकटाच आलो बा.
अच्छा.
हो, आपल्याला ऐकायची पाहायची गोडी आलो बा.
हो, बाबासाहेबांचे गाणे वगैरे ऐकायची गोडी आहे.
हो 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 हो.
हा, हा.
तिवसाला गेलो तुम्ही, तिवसाचा एक कार्यक्रम पाहिला. लय.
म्हणजे जिथं बाबासाहेबांचे कार्यक्रम असले तिथे जाता तुम्ही?
हो.
है ना?
तिवसा, नागपूर, मुंबई, बौद्ध गया.
हो हो.
सगळं पाहून चुकलो. महाड, इकडे मोहगाव, सगळं पाहून चुकलो ना.
हा. हा.
आपल्याला त्याची गुढी आहे. एवढं वयात कोणी हिले तिले पण मी हिंडतो जातो.
हा हा हा
हो, आपल्याला आवड आहे, गोडी आहे त्याची.
हा.
हो.
चांगला आहे.
हो, एखादा मली दे ना, काय कुठं आहे तर कार्यक्रम.
हा.
दिवसाली तीन दिवसाचा कार्यक्रम.
ठीक आहे. कुठून आले तुम्ही?
खवसे काय बोलायला लावतो
कुठून आले बोला ना.
कुठून आले नाव सांगा आणि कोण्या गावावरून आले ते. मांडव्यावरून. नाव सांगा. रामदास श्रीपतराव सोनवणे.
आज म्हणजे कशा निमित्त आले तुम्ही इथं?
आता हे चळवळ नामांतराची चौदा जानेवारी.
दरवर्षी येता?
हा.
काय लढाई, मोठी लढा लागली त्यासाठी. काय सांगाल तुम्ही?
काहीच नाही सांगत आता मी.
हा. म्हणजे लढाई लढायची.
पांडुरंग इंगोले, राहणार सातेफळ. मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका उपाध्यक्ष आहो. अ, या कार्यक्रम चौदा एप्रिल नामांतराचा कार्यक्रम आहे, त्याकरता पाहण्याकरता आलो आणि बाळासाहेब आंबेडकर यांची प्रचार सभा म्हणून वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अमरावती येथे आहे. पॉम्पलेट वाटण्याकरता या अ, कार्यक्रमाकरता आलो आहे.
हर साल के मुताबिक इस साल भी जिला परिषद हाई स्कूल के भव्य मैदान पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ औरंगाबाद नाम विस्तार समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाचे कवी व गायक श्री मनोज राजा गोसावी यांचा गीत गायनाचा हा कार्यक्रम चांदूर रेल्वे येथे जिल्हा परिषद हायस्कूलच्या मैदानावर होत आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. चला बंधूंनो, या चांदूर रेल्वे येथे या जिल्हा परिषद हायस्कूलच्या मैदानावर चंद्रदीप नानासाहेब डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली हा गीत गायनाचा कार्यक्रम होत आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.
आपण बघू शकता चांदूर रेल्वे शहरामध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात नाम विस्तार सोहळा सारे कार्यक्रम होत आहे. त्यासाठी गावखेड्यातून लोक आले. आपण बघू शकता अ, पोळी भाकर भाजी घेऊन ते या ठिकाणी आले, म्हणजे त्यांची किती उत्सुकता होती. काकाजी, कुठून आले तुम्ही? राजुऱ्याहून आले का? काय मराठवाडा नाव नामांतर जेव्हा लढाई चालू होती, लॉंग मार्च प्रणेते जोगेंद्र कवाडे यांनी जे लॉंग मार्च यात्रा काढली होती त्यावेळेस काही तुम्हाला आठवते का काही?
गेलो होतो आम्ही.
तुम्ही गेले होते?
हो, तिथे गावातून गेलो, आमचेच मोर्चा गेलता कवाड्याचा.
गावातून गेले होते का? मोर्चा गेलता. काय आठवता तुम्ही त्या मोर्चातला काही क्षण सांगा.
ते अं, काय ना त्याचे ते करायला गेले, ते खतम झाले, ते बोर्डला आले तिथं त्या गावात
हा. अच्छा. हा. औरंगाबादले.
हे आहे बाबा माहिती.
अच्छा. राजुऱ्यामधून किती लोक गेले होते?
तरी वीस पंचवीस लोक आहेत.
वीस पंचवीस लोक गेले होते.
हा.
काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग मेश्राम.
पांडुरंग मिश्रा माहित का?
हा.
हो काय? काय पोलिसांनी वगैरे त्यावेळेस अ, अटक वगैरे केली होती?
आ- आ- दोन तीन दिवस राहिलो तिकडं.
अच्छा, दोन तीन दिवस राहिले तुम्ही जेलात राहिले का? हो काय?
लवकर बदलायला केलं ते.
अच्छा, जेलामध्ये कवाडे सर सुद्धा सोबत होते का मग?
मग हा, कवाडे शिरदर गजबे.
श्रीधर गजबे होते है ना गावातले आपल्या?
हा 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 त्या आमच्या आमच्या गावात.
हा. अच्छा, तुमच्या गावचे सोनते श्रीधर गजबे ते सुद्धा तुमच्या सोबत होते का?
हो. ते ते
तुम्हाला मग तिथे अटक केली होती का मग?
थोडस केलं होतं बस हरवलं.
काय मागणी काय होती तेव्हा तुमच्याशी? कशासाठी लॉंग मार्च मध्ये सामील झाले होते तुम्ही?
हे नाव झालं करार बाबासाहेबाचं.
बाबासाहेबांचं नाव.
हम्म.
आणि ते मग आपल्याला बाबासाहेबांचं नाव दिलं मराठवाडा विद्यापीठाला.
हम्म. हा, पवारनं दिलं.
आज तुम्ही इथं आले आहे नेमकं, म्हणजे ह्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे.
हा.
काय सांगाल तुम्ही?
काय सांगत आहे?
आजच्या कार्यक्रमाला आलेले आहे, इथं नाम विस्तार सोहळा साजरा.
आता इथं पाय पाहिले आपलं अं, आनंद.
हा, आनंद पाहासाठी.
हा, काय आहे करत आपला उत्साह होता आपला.
म्हणजे ती तुम्ही लढाई त्या हा
कुठे कार्यक्रम हे असला तर जायचं.
हा तुम्ही जाता बाबासाहेबांच्या कार्यक्रमात?
हो.
नाही, बघू शकता तुम्ही हे जे म्हणजे बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठांना देण्यासाठी आपल्या गावामधून जसे आता ते पोळी भाजी घेऊन इथं या मैदानात ते जेवण करत तसेच भाकरी भाजी घेऊन त्यावेळेस जे आहे त्या ठिकाणी ते गेले आणि मराठवाडा नाम विस्तार दिनाचा जो त्यांची जी मागणी होती म्हणजे मराठवाडा विद्यापीठ.
आपल्या काय नानासाहेब साहेब ह्या आमच्या जवळ होय.
हा हा नानासाहेब, अच्छा, डोंगरे डोंगरे नानासाहेब ते तेच कार्यक्रम करतात.
डोंग डोंगरे हो हो हो.
हा हा
त्यांचे घरवाले मास्तरीण आहे शिंग शिंगारेबाई आमच्या जवळ होय.
हा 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 नानासाहेबच दरवर्षी इथे कार्यक्रम करतात.
तेव्हापासूनच लागला हा कार्यक्रम इकडं, तेव्हापासून आम्ही येऊन राहिलो इथं.
हा हा अच्छा अच्छा अच्छा, बिलकुल.
हम्म.
आणि नक्कीच एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं जे स्पिरिट आहे ते आजही आंबेडकरी चळवळीतले जे काही जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये आहे आणि ते इथून वीस किलोमीटर त्यांचं गाव आहे आणि ते या कार्यक्रमासाठी इथे आलेले आहे. खूप मोठी गोष्ट आहे आणि नामांतराच्या चळवळीमध्ये सुद्धा ते सहभागी होते. नक्कीच अशा लोकांना सुद्धा सलाम केला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी ते मरण्यासाठी सुद्धा भीत नाही आणि ते नक्कीच लढाई जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची लढाई ते एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जिंकली आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं आणि मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात आले आहे. तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम.
जय भीम.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.